नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे. ती म्हणजे सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांनी टीईटी उत्तीर्ण होणे आवश्यक आहे, असा निर्णय सुप्रीम कोर्टाने दिल्यानंतर या निर्णयावर महत्त्वपूर्ण असं स्पष्टीकरण माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठाने आता दिलेलं आहे. त्यामुळे कट ऑफ डेटचा मुद्दा आता निकाली लागलेला पाहायला मिळत आहे. तर काय आहे बातमी, सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. नव्याने टीईटी देण्याची गरज नाही, हायकोर्टाचा महत्त्वपूर्ण निर्वाळा, सुप्रीम कोर्टाच्या निकालावर स्पष्टीकरण पाहूयात. 1 सप्टेंबर 2025 आधी टीईटी परीक्षा उत्तीर्ण झालेल्या शिक्षकांना नव्याने ही परीक्षा देण्याची गरज नाही, असा महत्त्वपूर्ण निर्वाळा उच्च न्यायालयाने दिला आहे. टीईटी परीक्षा सर्व शिक्षकांना बंधनकारक आहे. 2 वर्षात शिक्षकांनी ही परीक्षा द्यावी, असे स्पष्ट आदेश सर्वोच्च न्यायालयाने याच तारखेला दिले. मात्र जे शिक्षक आधीच ही परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत त्यांना टीईटी द्यावी लागेल का, असा मुद्दा उपस्थित झाला होता. त्यावर न्यायालयाने हे स्पष्टीकरण दिले आहे. पुणे येथील सागर चोरगे व संगीता साळुंके यांनी ॲडव्होकेट सुरेश पाकळे, ॲडव्होकेट सौरभ पाकळे व ॲडव्होकेट निलेश देसाई यांच्यामार्फत दाखल केलेल्या याचिकांवर न्यायमूर्ती रवींद्र घुगे व न्यायमूर्ती गौतम अखंड यांनी हा निकाल दिला. टीईटी परीक्षा उत्तीर्ण शिक्षकांची सेवा बाधित होणार नाही, त्यांना पदोन्नतीत अडथळा येणार नाही, असेही न्यायालयाने स्पष्ट केले. या दोन्ही शिक्षकांनी 2019 व 2020मध्ये टीईटी परीक्षा दिली होती. मात्र 31 मार्च 2019 आधी टीईटी न दिल्याने या शिक्षकांना विनाअनुदानित शाळेतून अनुदानित शाळेत बदली दिली जात नव्हती. बदली नाकारणारे शिक्षण विभागाचे निर्देश खंडपीठाने रद्द केले. या दोन्ही शिक्षकांचे बदलीचे प्रस्ताव मान्य करावेत, असे आदेश देखील न्यायालयाने दिले आहेत. तर टीईटी सीईटी एकच. केंद्र सरकारकडून घेण्यात येणारी सीटीईटी व राज्य शासनाची टीईटी परीक्षा यात काहीच फरक नाही, असेही न्यायालयाने नमूद केले आहे. त्यामुळे दोन्हीपैकी एक परीक्षा दिलेल्या शिक्षकांना दिलासा मिळाला आहे. तर 2019च्या टीईटीला लागू नाही. 2019मध्ये झालेल्या टीईटीमध्ये गैरप्रकार झाला होता. या परीक्षेला हा निकाल लागू होणार नाही. या परीक्षेतील प्रत्येक उमेदवारानुसार प्रशासनाने योग्य तो निर्णय घ्यावा, असे आदेश देखील न्यायालयाने दिले आहेत. तर कट ऑफ डेटचा मुद्दा निकाली. 2009मध्ये शिक्षण हक्क कायदा लागू झाल्यानंतर शिक्षकांना टीईटी परीक्षा बंधनकारक करण्यात आली. 2015पर्यंत ही परीक्षा देण्याची सक्ती करण्यात आली. त्यानंतर 31 मार्च 2019पर्यंत ही मुदत वाढवण्यात आली. त्यामुळे या तारखेनंतर टीईटी देणाऱ्यांची सेवा व पदोन्नतीचा मुद्दा उपस्थित झाला होता. मात्र सर्वोच्च न्यायालयाची निकालाची तारीख 1 सप्टेंबर 2025पर्यंत टीईटी दिलेल्या शिक्षकांना पुन्हा टीईटी देण्याची गरज नाही, असे मुंबई उच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे.